नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C Guru या फ्री यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे शिक्षक भरती दोन हजार अठरा संदर्भात अभियोग्यता परीक्षेचा निकाल आणि वीस हजार जागा भरणार या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर मग सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि यात मुलांचे मार्क्स किती पडलेले आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरू करूया. राज्यात शिक्षक भरती अखेर होणार आहे आणि अंदाजित वीस हजार जागा या रिक्त शिक्षकांच्या आहेत आणि त्या आता राज्यात भरती होण्याची हालचाल सुरू झालेली आहे. आणि सगळ्यात मोस्ट वेटेड म्हणजे लवकरच ते Pavithra portal हे सुरू होणार आहे. येत्या दहा ते पंधरा दिवसांच्या आत त्या अगोदर Pavithra portal हे सुरू होणार आहे. आणि आपण आता मुलांना मार्क्स किती मिळाले आहे शिक्षक अभियोग्यता चाचणी परीक्षेत ते संपूर्ण डिटेल वाईज बघणार आहोत आणि त्यानुसारच आपल्याला मेरिटचा अंदाज हा घेता येईल. तर परीक्षेला बसलेले उमेदवार होते एक लाख एकाहत्तर हजार तीनशे अठ्ठेचाळीस, म्हणजे सुमारे पावणे दोन लाख मुलांनी ही अभियोग्यता चाचणी परीक्षा दिलेली होती आणि त्यामध्ये शून्य ते वीस गुणांच्या दरम्यान तीनशे पासष्ट मुलं होते, म्हणजे तीनशे पासष्ट जणांना शून्य ते वीस या गुणांदरम्यान मार्क्स पडलेले आहेत. आणि एकवीस ते चाळीस गुण मिळालेले विद्यार्थी आहेत एक हजार बासष्ट. यानुसार आपल्याला अंदाज येऊ शकतो की मुलांचे मार्क्स कसे आहेत आणि त्याची विभागणी कशी झालेली आहे. एक्केचाळीस ते साठ गुणांदरम्यान नऊ हजार नऊशे एकतीस म्हणजे जवळपास दहा हजार मुलांना एक्केचाळीस ते साठ गुणांमध्ये आहेत. एकसष्ट ते ऐंशी गुणांमध्ये सुमारे सत्तेचाळीस हजार एकशे चोवीस मुलं आहेत, म्हणजे पन्नास हजार जवळपास मुलांना एकसष्ट ते ऐंशी दरम्यान मार्क्स आहेत. त्यानंतर एक्क्याऐंशी ते शंभर गुणांदरम्यान सर्वाधिक म्हणजे बासष्ट हजार नऊशे ब्याऐंशी उमेदवारांना एक्क्याऐंशी ते शंभर दरम्यान मार्क्स आहेत. त्यानंतर बघूया एकशे एक ते एकशे वीस गुणांदरम्यान सदोतीस हजार आठशे सत्याहत्तर विद्यार्थी आहेत. एकशे वीसपर्यंत भरपूर मुलांना मार्क्स आहे. आता एकशे एकवीस ते एकशे चाळीस गुणांदरम्यान जवळपास अकरा हजार म्हणजे अकरा हजार एकशे चोपन्न मुलांना एकशे एकवीस ते एकशे चाळीस गुणांदरम्यान गुण आहेत.
एकशे एक्केचाळीस ते एकशे साठ यामध्ये खूप कमी मुलं आहेत आणि जवळपास म्हणजे साडेआठशे मुलांना एकशे एक्केचाळीस ते एकशे साठ दरम्यान मार्क्स आहेत. लास्टला एकशे एकसष्ट ते एकशे ऐंशी या गुणांदरम्यान फक्त तीनच विद्यार्थी आहेत की ज्यांना एकशे एकसष्ट ते एकशे ऐंशी दरम्यान मार्क्स आहेत आणि एकशे एक्क्याऐंशीच्या वरती म्हणजे दोनशे गुणांपर्यंत कुणीही उमेदवार या ठिकाणी नाही. तर मुलांना आपल्याला यानुसार अंदाज येऊ शकतो की मेरिट किती असू शकतं वीस हजार जागेंसाठी. जर आपण वीस हजारपैकी जरी बारा हजार शिक्षकांची भरती झाली तरी अंदाजानुसार एकशे वीसपेक्षा ज्यांना जास्त मार्क्स आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी सुरक्षित असू शकतात. म्हणजे फक्त बारा हजार जरी जागा भरल्या तरी एकशे वीस प्लस मार्क्सवाले मुले सिक्युअर आहेत.